इथं वरती काजीवर आणि भरवता येईल तो बघा, वरती काडी काढत वरती चढलेले वाईट जरा आणि मग ते काढीत होते.
काय होतले?
बाबू काटाय त्रिकला पाय आता मला.
खाली खाली हे घालतात बोंडवाचं बघा. नमस्कार मित्रांनो, वाजल्यात बरोबर 5:15 आणि आपण आता चाललो जरा खाली तिकडे, म्हणजे आपण जिकडे महालक्ष्मीचं वगैरे मंदिर आहे ना त्या साईडला जातो. तरी उद्या शिपना, सो त्यातल्या त्यात तुम्ही आता संध्याकाळचा नजर त्यांचं बघू शकतास. 5:15 वाजलेत आणि ही तीन ती देवळा महालक्ष्मी, महाकाली आणि महादेवांचं. सो चला आपण जाऊ आपल्या इकडे. आमच्या रेश्मा वहिनीच्या काजीत कोणतरी चोरी देत बघा, चोरत चोर हे बघा, चोरत बघा, काजीतले चोर, काजीतले चोर.
चोर नाही येतात, बोंडू खा बोंडू खा.
नको चढात पुंडू खाला होता आम्ही.
नाही दीदी असं ना
वच वच
हे फक्त धावत येईल इकडे त्या साईडला.
सगळा ठीक आहे.
वय रे उठला ना
उठलो नाही तर बापू तुलो.
कोण बाबू कोण आला?
बापू
काय पण
खाले बाबा खाले.
लगेच बघता भाऊ जरा बापू तुलो.
हे बघ आताच्या आता किती पाडला नाही ते बघितलं. अरे माझी ह्यात डायरेक्ट दिसतोय ते.
आम्ही पाडलो आम्ही
यांका एक दिवशी आणू का रविवारची येऊन
ते बघ ते बघ ते बघ आता उसर राहत आहे तर सर्व जातील वाऱ्याबरोबर.
पुढचं पुढचं. हां
सगळे असेच चांगलेच.
अरे पप्पी ताई बघितलं म्हणा ती काजीच होती.
गोड लागतात ना,
<laughs> काजीत आहे काजीत
चांगली बोंड आहे. अरे गोड काय आहेत बोंडा?
मोंडा बोलत खाले मी आता याक
बोंड गोड आहे, काजी पण गोड आहेत, पण काढतय कोण?
येऊ का यार?
अरे टाकल्यात खैबू पडली ते बघ.
आमच्या टाकल्याच पाहिजे
हायत्या हायत्या मोठा पडलाय मध्ये हायत्या बघ हायत्या खा गावऱ्या बोंडा खाऊन बघ,
घराला खा, मला भारी लागतं.
भारी आहेत मग केळ्यासारखे लागतात.
दणका होता.
नाही खरंच लय चांगले लागतात.
काढून काढून दमाल
काढून हो. आणि मी या दमलोय किती वर्ष या.
इथं वरती काजीवर आणि भरवता येईल तो बघा,
आता काय काळजी राहणार, आता काळजी राहणार अजिबात सगळे पाक होतले.
भरवता येईल. हो, ती काडी काढत वरती चढलेले वाईट जरा आणि मग ते काढीत होते.
बाबू काटाय हा त्रिकला पाय आता मला सांगू नको.
खाली खाली हे घालतात बोंडवाचं बघा, बोंडू वगैरे खाली. सो मस्त की वरती आहे थोडंसं. फणसगावच्या जावं येईल.
हा, चारची विजयदुर्ग.
चारची गाडी पकडली की वा, चांगला चांगला. सो आता काम चालू केलं ना इकडे पाडूचा.
इथे बागाईमध्ये काय आलो आहे मी आता छान छान काजी काढायला.
अरे मालकी ना, आणि कसले बोंडवा केलं ते बघ, दणकावून सोडणार दणकावून. आणि ही खातात नुसती बोंडा.
हे बघ, हे बघ दादा, हे बघ दादा.
अरे बाबा बाबा, ते गौरीच्या केसात काय काय केलं आता बघ, मोहर टाकला सगळं केसात.
म्हणून बांधून नाही आला, मोठं केस ना ते बांधून नाही आला ह्यो.
अरे बापरे.
आम्ही आम्ही कडकत
हा बघ बघू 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 बघू. हा कसली खाता ती बघा. काय खाला नाही रे बाबा. काय चांगलंच आहे बाबा.
ना दोन काजी बघ.
दादा तिकडे आहे, बाकी इकडे झाला ऑलमोस्ट झाल्यात. वाजले जवळजवळ 6:30, 6:30 वाजत तिथे आणि ऑलमोस्ट तयारी झालेली आहे. सो तो नंतर घरी जाऊन मग नंतर मग परत चव्हाट्यावर जाऊया. संध्या गोळा घालता या नवीन माणूस आमच्याकडे, असा तुम्ही पहिल्यांदा बघितला असाल वहिनी, बरोबर आहे. मायाला गेला की माणूस आपल्यासारखेच वागताय. सो जरा इकडे काम चालू आहे पटापटा. असं जण आपण काजी काढला, आधी झाले काढून आणि आपण चालूया आता गप घराक. वाजले 6:30 परफेक्ट.
केसात सगळा गेला.
<laughs> संध्याकाळ. <laughs> जा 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 बघूया, जा जा बघूया जा.
गो चला
ए, चला ते पोरं आली बाहेर, चल.
<laughs>
ती गाडी घ्या चला.
चला काठी का ती येतील, तकडे येतील ना, तकडे येऊ शकतं. जा तकडले वा,
इकडे काय येतील?
तकड नाही हो, चला. झाली काजी वगैरे काढून इला घराक. सो चाय बी पिऊया आणि परत जयावरती चव्हाट्यावर जाऊन येऊया. सो चला,
जाऊया ओले पडले आम्ही एक पण नाही पाडलेले होते.
संध्याकाळी चाय चालू केली. सो चाय घेतला, जरा बसली जरा हे करता, ओले वगैरे ओले सायटिक करता, सुके बघता.
बागेतले काजी आणलेले आहे. एवढं काजी.
जरा चिकन घेऊ, चिकन विकन घेतला. गायत्रीच्या हातात चिकन आहे. हो चला चिकन घेऊन जाऊया. ढीग लागतो म्हणून त्या गरम पाण्यात टाकलेले होते सोलून. सो असा विषय आहे. आणि आता आता आपलं झालं काम, आता आपण चिकनचं काम चालू करूया. आता हे झालं आहे, टाकलं की चिकनमध्ये इश्यू झाला. आपलं मसाला रेडी, त्याच्यानंतर काजूचे घर पाव किलो काय माहिती नाही. त्याच्यानंतर कांदो, आला लसूण, टमाटो आणि कोथिंबीर. आणि इकडे चिकन आपण धुवून घेतला 1 किलो. सो आपला आता ऑलमोस्ट झाला. आता आपण टाकूया, आता या शिजत टाकू. सो चला पण आता फोडणी करूया. काय करूया, हां कांदा उंदा घालू चालू केला ना. गॅस हा अगोदर तिकडे सध्या चुला, पण इकडे गॅस हा. मसाले आणला. सो आता हे सगळे आपण हां मस्त.
भरतच नाही ना मला पाव किलो मसाला भरतच नाही ना.
आता हे टाकला मसाला आपण, बघा मसाला टाकला आपण. आता मीठ टाकूया याच्यात लगेच, त्याच्यामुळे लगेच शिजता तो. सो आपण आता एका हळूहळू काढूया. हे बघा माझ्या शिजता, पटकन शिजता.
वास बघा, वास मस्त येतो. आता टाकूया आपण काजी.
काजू.
पाव किलोत की नाही माहिती नाही, पण हत काजी बघू.
हा, पाव किलो.
पाव किलो हत काजी. किती महाग असतील हे?
हम्म?
कितीची असतील? किती किंमत आता?
ते काय माहिती, गावठी आम्ही आता स्वतःचे आहेत म्हणून टाकले.
हां, हे पाव किलोची काजी आहे. तुम्ही कितीचे अंदाज लावा.
पाव किलो अधिकच आहेत पण तो
काय झालं ते आम्ही काजी जरा भाजता ह्याच्यात, त्याच्यात चिकन टाकायचं म्हणजे. तर चला टाकूया आता आपण चिकन आतमध्ये. माणसाला घेऊन जरा परतून घेऊ काय आपण व्यवस्थित टाकून नंतर. काजूचे गर आणि चिकन टाकून मस्तपैकी असं आहे जरा.
फ्राय केला.
वा, भारी वाटतं. नुसता भाग आहे काजूची बी भारी. तो थोडासा वेळ आपण झाकण मारूया, नंतर परत येऊया. तो मसाला जरा मुराक होया म्हणून त्याच्यावरती टाक आपण ह्या टाकता. थोडी थोडी हे झाले जेणेकरून तयार झाला. आता जरा कोथिंबीरची आपण कोथिंबीर टाकूया वरून जरा मस्तपैकी आपण कोथिंबीर टाकला. काय असतात तो असं आता फ्राय होणार, तर तुमका मी दाखवते की त्याला किती वेळ आहे.
आणि थोडंसं खोबरं टाकायचं ते झालं.
ठीक आहे, खोबरा टाकूया थोडा थोड्या वेळा. अशा प्रकारे आपण खोबरा किसता त्याच्यावरती टाकताला म्हणून कडं झाकण आणि आपला चिकन काजू फ्राय वहिनीने केला ना.
फ्राय वरती
सो आता आपण इथे टाकू चिकन आपला
खोबरं, कोथिंबीर असं वरती टाकलं.
चिकन सुका तयार झाला, चिकन काजू सुक्का.
आमच्याकडे मटण हा, तर आम्ही आता टेस्ट करतोय.
हां हां
म्हणून दुसऱ्या नाही आमचा फोटो काढला आहे.
हां हां, ह्यो जरा दुसरे युट्यूबर तयार झाला.
छान झालंय, छान झालंय.
हे छान चाललाय.
काजूचे घर खाल्लं, काजूचं घर घे, काजूचं घर घे, चल पटकन पटकन.
गरम आहे. काजूचे घर
आता मी असं खाणार.
मम्मीने केलं आहे.
माझ्या पप्पाने केला आहे.
है <laughs> सो हे बघा काजूचं चिकन आपलं तयार आहे, ऑलमोस्ट रेडी. सो चिकन सुका आपण चालू आणि स्टार्ट करतोय थोडंसं जरा.
आता मी मटण खालो आहे.
हां, आता तिकडे पालखी येईल, तर आपण पालखी जाऊया.
तर आता आपण खाऊया चिकन, भात, पाव, कांदो आणि डाळ. तर आपण जेव बसला बरोबर आणि या जेव पूर्वा काय आपला गौरी गायत्री तकडे असा आणि वहिनी असा गायत्री इथं आजी आणि अब एक असो आणि मी. तर आता जेवूया थोडा वेळ. सो चला बघूया बाकी तर मग घेऊया तुमका इथं. सो चला स्टार्ट करूया.
बाय बाय आणि जेवून या.
बाय.
Hello hello hello.